नवी दिल्लीत भाजपने तब्बल बेचाळीस जागांवर मुसंडी मारली आहे, तर आम आदमी पक्षाला चोवीस जागा मिळाल्या आहेत. तसंच काँग्रेसला भोपळाही फोडता आलेला नाहीये असं म्हटलं जातंय. त्यामुळे तब्बल सत्तावीस वर्षांनी दिल्लीत अंधार गेला, सूर्य उगवला आणि भाजपचे कमळ फुलले अशी चर्चा आता होतीये. दिल्लीत भाजपची एक हाती सत्ता आल्यानं दिल्लीत आपचा पराभव होताच सामाजिक कार्यकर्ते annahazare यांनी दिल्ली निवडणुकांवर प्रतिक्रिया दिली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालांचे चित्र आता पूर्णपणे स्पष्ट झालंय. दिल्लीत भाजप सरकार तब्बल सत्तावीस वर्षांनंतर सत्ता स्थापन करणार असल्याचं दिसत आहे. सकाळपासूनच भाजपचे उमेदवार आघाडीवर होते. हळूहळू दिल्लीतील विविध जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले. यामुळे भाजप कार्यालयात विजयाचा जल्लोष सकाळपासूनच साजरा केला जात होता. दिल्लीची निवडणूक जिंकलेल्या भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसत असून कार्यकर्त्यांकडून जंगी सेलिब्रेशन करण्यात येत आहे. पण दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख arwindkejriwal यांना दिल्ली विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात प्रवेश वर्मा यांनी त्यांचा दारुण पराभव केलाय. arwindkejriwal यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाने प्रवेश वर्मा यांना तर काँग्रेसने संदीप दीक्षित यांना तिकीट दिलं होतं. या निवडणुकीत प्रवेश वर्मा यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सर्वात मोठा विजय मिळवलाय असं म्हटलं जातंय. पण arwindkejriwal यांचा पराभव का झाला, जनतेतून त्यांना का नाकारण्यात आलं, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपचे प्रवेश वर्मा यांच्याकडून नवी दिल्ली मतदारसंघातून arwindkejriwal तब्बल तीन हजार एकशे शहाऐंशी मतांनी पराभूत झाले. नवी दिल्ली विधानसभेची जागा दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आणि दिल्लीच्या दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांमध्ये लढली. शेवटी विजय प्रवेश वर्मांचा झाला. प्रवेश वर्मा हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे पुत्र आहेत, तर संदीप दीक्षित हे दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचे चिरंजीव आहेत. नवी दिल्लीत भाजपने तब्बल बेचाळीस जागांवर मुसंडी मारली आहे, तर आम आदमी पक्षाला चोवीस जागा मिळाल्यात. तसंच काँग्रेसला स्वतःची जागाही निर्माण करता आलेली नाहीये. त्यामुळे तब्बल सत्तावीस वर्षांनी दिल्लीत भाजपचं कमळ फुललंय. दिल्लीत भाजपची एक हाती सत्ता आली आहे. दिल्लीत आपचा पराभव होताच सामाजिक कार्यकर्ते annahazare यांनी दिल्ली निवडणुकांवर प्रतिक्रिया दिली. annahazare यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी दिल्लीत आपचा पराभव का झाला याबद्दल सविस्तर भाष्य केलं. ते म्हणतात, मी arwindkejriwal यांना सांगितलं होतं, पण त्यांनी दारूवर लक्ष केंद्रित केलं. त्यांच्या डोक्यात पैशाची, सत्तेची हवा गेली, त्यामुळे त्यांचा पराभव झाला असे annahazare म्हणाले. मी नेहमी म्हणतो की कोणत्याही उमेदवाराकडे स्वच्छ विचार, स्वच्छ चारित्र्य आणि त्यागाची भावना असायला हवी. या गुणांवरूनच मतदारांचा त्या उमेदवारांवर विश्वास बसतो. ज्या वेळेला ते दारूचे दुकान काढायची, दारूचे परवाने द्यायचे हे विचार जेव्हा त्यांच्या मनात आले त्यावेळेला ते डाऊन झाले. जागरूक मतदार हा आजच्या लोकशाहीचा आधार आहे. आत्ताचा मतदार हा जागरूक झालेला आहे. हे लोक दारूचा विचार करतात हे पाहिलं आणि त्यांनी नकार दिला, त्यामुळे ते डाऊन झाले असं annahazare यांनी स्पष्टपणे म्हटलंय. ज्यावेळी पक्ष नव्हता आणि ते जेव्हा माझ्या सोबत आले तेव्हा मी त्यांना सुरुवातीपासूनच जनतेची सेवा करा असं सांगत आलो. फळाची अपेक्षा न करता केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते, अशीच पूजा तुम्ही करत राहा, तुम्हाला कोणीही हटवणार नाही. सुरुवातीला बरं वाटलं, नामधाऱ्यांच्या डोक्यात दारूचे दुकान, दारूचे लायसन्स शिरले आणि घोटाळा झाला. त्यानंतर मग दारू डोक्यासमोर आली, धन आलं, दौलत आली, मग सगळं बिघडलं असंही annahazare सांगितलंय. arwindkejriwal यांच्यासोबतच आम आदमी पक्षाच्या इतर मोठ्या नेत्यांना देखील निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. यामध्ये manishsisodiya यांना जंगपुरा मतदारसंघातूनही केवळ सहाशे मतांच्या फरकाने पराभव पत्करावा लागलाय. आम आदमी पक्ष सत्तेत आला तर ते चौथ्यांदा दिल्लीचे मुख्यमंत्री होतील असं केजरीवाल यांनी निवडणुकीपूर्वी म्हटलं होतं. यासोबतच त्यांनी manishsisodiya यांना उपमुख्यमंत्री बनवण्याची घोषणा केली होती, पण परिणामी पक्षाच्या दोन्ही मोठ्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळालंय, तर दुसरीकडे तीन टर्म सत्तेत असणाऱ्या आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांना जनतेने यंदा नापसंत करत पराभूत केले. या पार्श्वभूमीवर सध्या राज्याच्या राजकारणात कमी दिसणारे शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. दिल्लीच्या विजयावर eknathshinde यांनी या मोदीजी की गॅरंटी का कमाल है, महाराष्ट्रापाठोपाठ दिल्लीमधील मतदारांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केलाय. भारतीय जनता पक्षाची आणि एनडीएची विजयी घोडदौड सुरूच आहे, त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन असे eknathshinde म्हणाले आहेत. एवढंच नाही तर ही आपदा टळली, दिल्लीकरांचे गेली दहा वर्षे असलेले आपचे संकट या निमित्तानं दूर झाले. दिल्लीच्या विकासावर आलेली ही आपदा टळली. त्याचबरोबर संविधान, मतदान सगळे संकटात असल्याचा खोटा दावा करणाऱ्या काँग्रेस पक्षाला मतदारांनी पुन्हा एकदा चारी मुंड्या चित केलंय. खोटेपणा हरला आणि खरेपणाला मतदारांनी भरभरून साथ दिली, त्याबद्दल दिल्लीकर मतदारांना देखील शिंदेंनी मनापासून धन्यवाद दिलाय. बाकी दिल्लीच्या या निवडणुकांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.